नागरी समस्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या जुन्या मोंढ्यामध्ये आहोत आणि या भागातल्या नेमक्या समस्या काय आहेत, रस्त्याच्या समस्या असतील, ट्रॅफिकच्या समस्या असतील, या सगळ्या संदर्भात आपण संपर्क साधणार आहोत. महाराज जी, इधर क्या समस्या है, मतलब आप ऑटो चलाते हो, क्या दिक्कत आती है
इधर? अभी ये पुल बंद होने के कारण इधर से बाहर से जाना पड़ रहा है. बाहर से जाने से डबल पेट्रोल लग रहा है. इधर से पाव लीटर पेट्रोल लगता तो इधर से आधा लीटर पेट्रोल लग रहा है. और ट्रैफिक जाम होते हुए कि नहीं, ट्रैफिक की बहुत दिक्कत हो रही है. पैसेंजर गड़बड़ कर रहे हैं, पैसेंजर बैठना नहीं चाहते, यहाँ से दूर से जा रहा है. हमारे कब कोई काम बन रहे नहीं, हमारे हमारे काम में खराब हो जा रहे हैं, इसलिए कि नहीं ये इधर से तकलीफ है बोल रही पब्लिक.
अच्छा, काय सांगाल काका आणखी?
हाँ,
काय समस्या आहे?
इकडले जे वाहतूक होती पुरी आता ठप झालेली आहे आणि इकडले होती वाहतूक पुरी ठप झाली आणि ते ब्रिजसुद्धा बंद झालेला आहे.
हम्म हम्म बरं
इकडे ट्रॅफिकसुद्धा बंद झाली आणि जिकडे आपण जातो ब आउटसाईडनं तिकडे ट्रॅफिक जास्त होती आणि जे आम्हाला पेट्रोल लागत होतं कमी, आता जास्त लागते, हेलपाटा मारून जावं लागतं.
हम्म बरं हां बरं बरं.
ट्रॅफिक जाम व्हायली, भलती जाम व्हायली.
हां, त्यामुळे काय तुमच्या व्यवसायावर फटका बसतोय त्याचा?
हा, फटका बसते.
काय पॅसेंजरचं काय?
पॅसेंजरचं बसते, अर्ध्याच्या वरी अर्ध पेट्रोल जास्त लागते.
हम्म
हं.
समस्या म्हणजे हे असं काय समस्या, खूप त्रास व्हायला आहे, फुल बंद आहे आणि इकडून जायचं म्हणजे मध्ये वजिराबादकून जावं लागाले.
हां हां
मग आमचं एक समस्या की होता होईल तेवढं लवकर ब्रिज चालू व्हावं.
बरं, कसं काम कसं चालू आहे ब्रिजचं?
का आमचं काय एक एक तारखेचा मोहलत दिलेली आहे, बघू एक तारखेपर्यंत चालू झालं तर
प्रगती पता रहा है सर.
बरं
ठीक आहे, नसेल तर मग काय आहे तेच आहे आपलं.
बरं, अच्छा, एकंदर हम्म
सातला यालो तर आम्ही सातला आला तर बारा साडेबाराला गाडी भराली.
बरं.
चार पॅसेंजर, एकूण पॅसेंजर एक बी येत नाही.
बरं, हां
आणि कोण गेलं तर वजिराबाद त्या महावीर चौकाच्या पुढं गेलं, वजिराबाद पकड जायपर्यंत अर्धा घंटा एक घंटा फुल ट्रॅफिक जामले.
हां.
येते वेळेस बी एवढी ट्रॅफिक जाम आली की त्याच्यात एक दीड तास झाला.
सर्वसामान्य जे प्रवास करतात या रस्त्याने डेली ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, हा जो ब्रिज आहे तो ब्रिज बंद करण्यात आला आहे काही दिवसासाठी काम चालू असल्यामुळं. आता तुम्हाला बाहेरून म्हणजे दुरून प्रवास करावा लागते, काय समस्या आहेत, काय त्रास होतो?
काही नाही, आम्हाला एकूण आता हे तर वाहतुकीला जायला त्रास व्हायला आहे आम्हाला. तर आम्हाला इकून जाता येईना आलं आहे, तर आम्हाला इकून जुन्या पुलाकून जाता यावं लागायला आहे.
बरं
चाळीसच्या ऐवजी साठ रुपये तिकीट लागायला आहे आम्हाला आणि त्यातल्या त्यात आमचा वेळ वाया चालला आहे.
बरं. आपण पाहू शकतो की हा जो पूल आहे तो काही दिवसासाठी बंद करण्यात आला आहे. या पुलाचं काम चालू आहे आणि ते काम सुद्धा संत गतीनं चालू असल्याचं हे सर्वसामान्य माणसं सांगतात. आणि जे इकडला जुना पूल आहे त्या पुलाहून हे वाहनं जे आहेत ते प्रवास करतात आणि या ठिकाणाहून वेळही भरपूर जातोय आणि तिकीटही जास्त लागतंय असं सर्वसामान्य माणसांचं मत आहे.
एक महिन्यापासून काम चालू आहे.
हम्म.
ये येणार जाणारी पब्लिक बंद झालेली आहे इकडून वजिराबादहून यायली.
हम्म, हम्म,
हां, पन्नास टक्क्याचा मार बसलेला आहे.
हम्म.
होईल तेवढं लवकरात लवकर काम व्हावं अशी माझी इच्छा आहे.
अशी तुमची इच्छा? बरं, आपण पाहतोय की हे व्यापारी आहेत. या एक महिना झाला या ब्रिजचं काम चालू आहे आणि हे काकाचा व्यवसाय आहे आणि या व्यवसायावर पन्नास टक्केचा फटका बसतोय असं सर्वसामान्य माणसं सांगतात, व्यापारी सांगतात. परंतु या ब्रिजचं ना काम हे कधीपर्यंत होईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.